मग मनोज जरांगे पाटलांचा जो 2 वर्षापासून लढा सुरू होता ते आता यशस्वी झाला असं म्हणायचं तुम्हाला?
म्हणावंच लागेल आता आम्हाला, कारण ज्या अर्थी GR का दिलाय हे केलाय त्या अर्थी यशस्वीच म्हणावं लागेल बिचाऱ्याचा, है की नाही? आमचा समाज झोपी गेलेला आहे. समाजाला जर कळालंच नाही समजा ओबीसीला, तर त्या अर्थी तोच सक्सेस म्हणायचं.
ही मराठ्यांची हार जिंकणं आहे आणि ओबीसीची हार आहे का?
100% ओबीसीची हारच म्हणायचं.
ओबीसी हारले जे आंदोलन तुम्ही
जर ओबीसी जागा नाही झाला तर 100% हार म्हणायचं.
आता तुमचं या ठिकाणी उपोषण सुरू आहे, या उपोषणाची दखल घेतली जाते का आणि कोणी भेटायला आलं का?
आता अजून तरी शासनाचं कोणी आता सरकारचं आलेलं नाही आणि जोपर्यंत सरकारचा प्रतिनिधी कोणी येत नाही, आम्हाला लेखी देत नाही, भले आम्ही मेलोत बी चौघजण बरं का, तरी आम्ही मागं हटत नाही. कारण आम्हाला धाक कोणता आहे आजचा नाही, आता आमचे पोरं करते झालेत, त्याला कळण किंवा बाप झाटला होता, पण नातू पण तू जर आमचे जर उद्या म्हणले तर आमच्या लेकराला ते आणतील किंवा तुम्ही नेमकं हे आरक्षण जाऊ तर तुम्ही कोण्या खोलीत झोपलेली होती, हा, तर हे उत्तर देण्याकरता काहीतरी आम्हाला करणे.
आता सरकारच्या वतीनं किंवा प्रशासनाच्या वतीनं तुमची दखल घेतली जात नाही, या गोष्टीचं वाईट वाटतं का?
हा, आता वाईट तर मस्त वाटतं, पण एक एकूण वाईट वाटतं आणि एक एकूण काय वाटतं की बाबा म्हणजे पहिलं आधी हे वाटतं की बाबा चूक कोणती केली आम्ही की देवेंद्र फडणवीसनी 100% ओबीसी समाजाला फसविलं का, की ओबीसी माझा DNA म्हणून मतदान घेतलं, मुख्यमंत्री झाला, उपमुख्यमंत्री मराठ्याचे 2 केले अहो, आणि बाकीचा ओबीसी सगळा याच्यावर म्हणजे गंगात आपला समुद्रात बुडायला चालिला.
आता बारामतीमध्ये सुद्धा मोर्चा असणार असं घोषणा केली आहे, काय सांगाल?
उद्या एक
होणारच ना, होणारच आहे. आम्ही पण त्या गोष्टी चालूच आहेत सगळ्या. ऐका, सगळ्यांनी एकत्र ओबीसी समाजाने येणं आणि एकत्र येऊन त्याच्या लेकरा बाळाकरता कुठं जर विचारपूस झाली तर त्याच्या भवित्याकरता काहीतरी यातल्या जे 5 4 2 काही मागण्या असत्यान, काही मंजूर होत्यान, काही आपल्या ओबीसी समाजाला राहत्यान, हे हेतू आहे. आणि याच्याकरता सगळ्या ओबीसीनी SC STनी एकत्र येणं गरजेचं आहे. मी नेहमी सांगत असतो की बाबा हो, जर एकदा पहिल्या कडीच्या शेंडा जर जित्राबानी खाल्ला काय गाढव पली कडीला आलं आणि कडीला गाढवानी घासाचा शेंडा खाल्ला का तर आखा वाफा खात असते, तसं आता हे गाढव आखा वाफा खायला लागले.
थोडक्यात सुरुवात झाली
सुरुवात झाली.
याच्यासाठी सगळ्यांनी एकत्र येणं याच्यासाठी काय आवाहन करणार?
अति अति गरजेचं आहे आणि त्याच्याकरताच आमचं उपोषण चालू आहे की समाजाने एकत्र यावात, समाजाने प्रतिसाद द्यावात. जर समाज एकत्र आल्या प्रतिसाद दिला तर नाही जसं रेटलं तर ते जसं भोकत भोकत गेलं तर आपण मुख्यानी का ना पण मुंबईला पण जाऊ.
आता जसं.